नमस्कार, मी Rahul Kulkarni. एखादी घटना जी तुम्हाला कळली, जशी ही घटना मला काल कळली आणि सुरुवातीलाच मला असं वाटलं की जे दिसतंय त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असावं. एक उपसरपंच बीड जिल्ह्यातला, एक नर्तिका सोलापूर जिल्ह्यातली आणि तिच्या घरासमोर ह्या उपसरपंचाचा बंद असलेल्या गाडीमध्ये स्वतःच्या बंदुकीनं स्वतःवरती गोळी झाडून घेऊन केलेली आत्महत्या. आणि मग आज दिवसभरामध्ये खूप बारकाईनं बघितल्यानंतर आता जे नवे आरोप येत आहेत त्या आरोपामुळं त्या नर्तिकेला पण ताब्यात घेतलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राची जी जी लावणीची परंपरा आहे, तमाशाची परंपरा आहे, त्याच्यामध्ये अधूनमधून अशा ज्या गुन्हेविषयक घटना घडतात, कारण मध्येच पुणे जिल्ह्यात चापोला चौफुलीला त्या ठिकाणी चौफुल्याला त्या ठिकाणी विद्यमान आमदाराच्या भावानं एका नाट्यगृहामध्ये बंदुकीनं हवेत गोळीबार केला. ते प्रकरण बराच काळ बराच असं म्हणतात, पोलिसावरती पण दबाव होता. ते बाहेर आलं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचं आणि पुन्हा तमाशा चर्चेत आला. अर्थात महाराष्ट्राची फार उज्ज्वल परंपरा आहे तमाशाची, तरीसुद्धा महाराष्ट्रात पिंजरा हा चित्रपट आलाच होता की मास्तर तुम्हाला मी माझ्या तुंतुण्यावरती जसं हवं तसं नाचीन किंवा नाचवीन. तर आता आधी ही घटना आपण समजून घेऊ. घटना अशी आहे की जिच्यावर जीव ओवाळून टाकला ती संपर्कातही राहीना म्हणून सासुरे तालुका बार्शी इथं तिच्याच घरासमोर येऊन चक्क पिस्तूलनं बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या विवाहित असलेल्या माजी उपसरपंच तरुणानं कारमध्ये स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेत आत्महत्या केली. काल घटना घडली. 34 वर्षाच्या या उपसरपंचाचं नाव आहे गोविंद जगन्नाथ बर्गे. या दुष्कर्माचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन, म्हणजे असं तू माझ्यावर दुष्कर्म करतोयस असं म्हणत अशा दुष्कर्माची धमकी देऊन पैशासाठी नर्तिका पूजा देवीदास गायकवाड व 21 राहणार सासुरे तालुका बार्शी जिल्हा सोलापूर, बरंच अंतर मोठं आहे, हिने वारंवार पैशाचा तगादा लावल्याची तक्रार गोविंद यांची मेहुणे लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण राहणार नंदापूर जिल्हा जालना यांनी वैराग पोलिसात दाखल केली आणि त्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि तिला ताब्यात घेतलं आहे. गोविंदला लोकनाट्य कलाक्षेत्रात कला पाहण्याची आवड होती, म्हणजे थोडक्यात तमाशाची आवड होती. 1.5 वर्षापूर्वी थापडी तांडा कला केंद्रामध्ये पूजा ह्या नर्तिकेसोबत त्याची ओळख झाली. हळूहळू तिचा प्रवास जसा पारगाव कला केंद्राकडे वळला तसं त्यांच्यातल्या मैत्रीचे संबंध प्रेमामध्ये गुंफल्याचं सांगितलं जाते. सोन्याच्या दागिन्यासह सुमारे 1.75 लाख रुपयाचा तिला ऐवज दिला. 1 लाख रुपयाचा मोबाईलसुद्धा त्या नर्तकीला भेट दिला. अलीकडे तिने गोविंदशी संपर्क तोडला होता, त्यामुळे तो नैराश्यात होता. अनेकदा संपर्क साधण्याचा तो प्रयत्न करायचा, पण पूजा काही प्रतिसाद देत नव्हती. शेवटी गोविंद सासुरे इथे सोमवारी मध्यरात्री आला. मंगळवारी कारमध्ये स्टेअरिंगवर मृत अवस्थेमध्ये त्याचा मृतदेह आढळून आला. ही कार लॉक आहे आणि इथून खरी ट्विस्ट प्रकरणाला सुरू होते. ट्विस्ट काय बघा, मी थोडी पोलिसांकडून माहिती घेतली, FIRची कॉपी पण माझ्याकडे पण. सासुरे इथल्या पोलीस पाटील शीतल करंडे यांनी वैराग पोलिसांना गायकवाड यांच्या घरासमोर कारमध्ये एक तरुण मृत अवस्थेत आढळून आला असून त्या कारमध्ये पिस्तूल देखील दिसतंय असं कळवलं. वैराग पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखलं. ते तात्काळ घटनास्थळी पोहोचले. याबाबतची चौकशी करता तो नर्तिकेस भेटण्यासाठी आला होता असंही सांगितलं आणि याला नर्तिकेच्या भावानं सुद्धा दुजोरा दिला. पोलिसांनी गाडीजवळ जाऊन पाहिलं असता गाडी लॉक होती. यासाठी पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकाशी संपर्क साधून दुसरी चावी मागून घेतली, कारण पोलिसांना पुरावे पंचनाम्याच्या दृष्टीनं लॉक तोडणं वगैरे शक्य नव्हतं. नातेवाईकांनी चावी आणून दिल्यानंतर गाडीचं लॉक काढलं तेव्हा गाडीमध्ये परदेशी बनावटीचं एक पिस्टल आणि पुंगळी आढळून आली. या पिस्तूलने गोळी मारून घेत गोविंदने आत्महत्या केली असावी असा अंदाज उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. ती गोळी कशी लागली बघा, ट्विस्ट इथे सुरू होते. गाडीमध्ये ड्रायव्हर सीटवर गोविंद मृतावस्थेमध्ये आढळून आला आहे. गोळी गोविंदच्या उजव्या कपाळातून डाव्या बाजूने बाहेर पडली आहे असं पोलिसांनी प्रथमदर्शनी सांगितलं आहे. अर्थात गोविंद हा 2 चिमुरड्या मुलांचा पिता होता. स्थानिक राजकारणासह व्यावसायिकमध्ये त्याची प्रगती सुरू होती, अबोल होता आणि असा त्यांनी जो काही निर्णय घेतला त्यामुळं त्याच्या घरच्यांचा, पत्नीचा किंवा मुलाचा त्यांनी विचार केला नाही हे तर दिसतंय प्राथमिक अवस्थेमध्ये. या तक्रार काय आता ह्या नर्तिकेच्या विरोधात FIRनुसार तिने काय केलं आहे पूजानं की ओळखीचा फायदा घेत प्रेमसंबंध ठेवून वेळोवेळी पैसे सोनं लुबाडलं. दिलेल्या पैशातून मावशी आणि नातेवाईकांच्या नावावर प्लॉट जमीन घेतली. तरीही भावाच्या नावावरती 5 एकर शेती करावी किंवा गेवराईतील नवीन घर माझ्या नावावर कर, नाहीतर तुझ्यावर दुष्कर्माचा गुन्हा दाखल करते अशी ती तक्रार देत होती आणि त्या तक्रारीमुळं तिने आत्महत्या केली असं आता गोविंद बर्गेंच्या मेहुण्याने तक्रार दिली. स्टोरी पुन्हा ट्विस्ट होते. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड हे गेल्या अनेक दिवसापासून एकमेकांच्या प्रेमात होते असं सांगितलं जातं आहे. विशेष म्हणजे गोविंद बर्गे याचं लग्न झालेलं असून त्याला 2 अपत्य आहेत हे तर मी तुम्हाला सांगितलं. मधल्या काळामध्ये गोविंदला जसे तिने पैसे मागितले तसे तिने 5 एकर जमीन ही स्वतःच्या नावावरती करून दे असं म्हणून गोविंदला तगादा लावला होता. नेमका आत्ता तिचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आता हे प्रकरण घडल्यानंतर पूजा गायकवाड हिचा इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये तिच्या चार बोटात सोन्याच्या अंगठ्या दिसत आहेत, तिच्या हातात 500ची नोट आहे. या व्हिडिओमध्ये एक ऑडिओ ऐकायला येतोय. याच ऑडिओसोबत पूजा गायकवाड अभिनय करते आहे. हातात 500 रुपयाची नोट घेऊन मला या माणसाचा विचित्र अशी सवय लागलेली आहे, हा माझ्या आयुष्यातून गेला तर माझं फार अवघड होईल असं लिपसिंग करताना ते दिसते आहे. आता तक्रार पुढे जी इंटरेस्टिंग ट्विस्ट बनली आहे ना, ती अशी आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता नातलगाने असं म्हटलेलं आहे की हा मुळात आत्महत्याचा प्रकार नाही आहे, तर हा खून आहे. हे खून कशामुळे? तर नातलगांचं असं मत आहे की गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केलेली नाही, तर हा घातपात झालेला आहे. जो व्यक्ती आयुष्यामध्ये काठीसुद्धा सोबत घेऊन जात नाही अशा व्यक्तीनं आत्महत्या कशी केली? आमच्या सरपंचांना वैराग पोलिसाचा फोन आला की अशा गाडीमध्ये गोविंद बर्गे मृत अवस्थेमध्ये आहे. आम्ही गेल्यानंतर प्रत्यक्षदर्शी पाहिलं की गाडीची बॅटरी पूर्णपणे उतरलेली होती. या नर्तिकेनं अनेक वेळेला आर्थिक लुबाडणूक केलेली आहे वगैरे वगैरे असं म्हणत ते असं म्हणतायत की ह्या प्रकरणामध्ये गोविंदचा खून झालेला आहे, त्याचा घातपात आहे. ट्विस्टी प्रकरण आहे. इतकं सोलापूरसारख्या जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये घडलेली घटना पुढे कोणत्याही दिशेला जाऊ शकते म्हणून आम्ही त्याची नोंद घेतली. पुन्हा आपल्याकडे तमाशा हा अनेकांच्या आवडीचा आणि बऱ्याच वेळेला टीकेचा आणि कुत्सित टीकेचा सुद्धा भाग असतो, म्हणून सुद्धा त्याची नोंद घेतली. आणि एक तरुण जेव्हा एखाद्या नर्तिकेच्या प्रेमात पडतो आत्ताच्या ह्या युगामध्ये आणि तरीसुद्धा तो आपल्या कुटुंबाचा विचार करत नाही, दोन मुलांचा विचार करत नाही, तर माणूस मानसिकदृष्ट्या एका विशिष्ट पातळीवरती कसा पोहोचतो असं जे मला राहून राहून आश्चर्य वाटतं, त्याच्यासाठी सुद्धा याचं विश्लेषण मी केलं. तुम्हाला हे कसं वाटलं ते जरूर कळवा. महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करा आणि हे व्हिडिओ तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात त्याबद्दल तर मी आभारीच आहे, पण तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. थांबूया.